नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी आपण इथं आलेलो आहे शाहूवाडीमध्ये. इथल्या एका वाडी वस्तीवर आलेलो आहे. या ठिकाणी एक अ, वयोवृद्ध मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
असं नाही बस पकडतो. दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक आहे, तुमचं मत कुणाला असणार आहे?
हां, आमचं मत धनुष्यबाणाला आहे.
काय धनुष्यबाणांनी वाल्यांनी काय केलं तुमच्यासाठी?
आमच्यासाठी तिने रस्ता केला.
हां.
आमच्या कुठल्या सुखादुखाला सुद्धा इथं येऊन आमचं हे करतात. एवढ्यासाठी आमचं मत धनुष्यबाणालाच आहे.
यांचं मत असं आहे की इथले विद्यमान खासदार किंवा त्यांच्या अगो अगोदरच्या खासदारांनी यांच्याशी संपर्क ठेवलेला आहे. त्यांच्या अडीअडचणीच्या वेळी ते इथे धावून येतात. त्यामुळं त्यांचं मत यावेळी विद्यमान खासदारांच्या बाजूने असेल, म्हणजेच धैर्यशील माने यांच्या बाजूने असेल, असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, news twenty four Marathi, Kolhapur.